नाही. जे नरेंद्र मोदी आहेत, हे नरेंद्र मोदी या देशाचे लाडके पंतप्रधान आहेत, विकास पुरुष आहेत, या देशाचा विकास करत आहेत. त्याचबरोबर ते बाबासाहेबांचं स्वप्न, बाबासाहेबांच्या संविधानाला धर्मग्रंथ मानतात, बाबासाहेबांच्या संविधानावर माथा टेकून संविधानामध्ये शपथ घेतात. बाबासाहेबांच्या 125व्या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी बाबासाहेबांच्या 125व्या जयंतीच्या वेळी संसद 2 दिवसाचं संसदेचं अधिवेशन घेऊन बाबासाहेबांचा संविधान दिन सरकार मान्य केला. बाबासाहेबांनी या देशाला घटना दिली, त्यावेळेला या देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू आणि पहिले राष्ट्रपती राधाकृष्णन यांच्या हातामध्ये ज्यावेळेला राजेंद्र प्रसाद यांच्या हातामध्ये ज्यावेळेला राजेंद्र प्रसाद आणि जवाहरलाल नेहरू साहेबांच्या हातात ज्यावेळेला संविधान दिलं बाबासाहेबांनी, तो 26 नोव्हेंबर 1949 या दिवशी जो 26 नोव्हेंबर आहे तो संविधान दिन या शासनाने मोदी साहेबांनी आज सरकार मान्य केलेला आहे.
काय सांगाल यावेळेस?
सरकारी पातळीवर जे पंतप्रधान संविधान दिन साजरा करतात, जो संविधान दिन कालपर्यंत 2016 पूर्वी फक्त आंबेडकरी वस्त्यामध्ये साजरा होत होता, तो संविधान देशाच्या सरकारमध्ये सरकारी पातळीवर शाळा कॉलेजमध्ये संसदेमध्ये साजरा होऊ लागलेला आहे. ते संविधान कसे काय नष्ट करणार? संविधानाचा आदर करणारे हे पंतप्रधान आहेत. त्यामुळे काँग्रेसच्या भूलथापांना यावेळेला आंबेडकरी जनता भुलणार नाही.
काय आपल्याला वाटतं 400 पार होणार?
निश्चितपणे ज्या पद्धतीने मोदी साहेबांनी या देशाचा विकास केलेला आहे, जगामध्ये मोदी साहेबांचं नाव त्यांनी केलेलं आहे. बाबासाहेब असेल किंवा मागासवर्गीयांच्या हितासाठी त्यांनी अनेक योजना राबवल्या आहेत. बाबासाहेबांची सगळी स्मारकं, एक आम्हाला माहिती आहे की नामांतराच्या आंदोलनासाठी आम्हाला 16 वर्षे मोर्चे आंदोलन करावं लागलं, पण बाबासाहेबांची सगळी स्मारकं ही मोदी साहेबांच्या काळामध्ये झाली. इंदू मिलचं स्मारकसुद्धा हे मोदी साहेबांच्या काळामध्ये होत आहे आणि या स्मारकासाठी सगळ्या अर्थाने प्रयत्न आठवले साहेबांबरोबर खांद्याला खांदा देऊन राहुल शेवाळे या भागाचे खासदार आहेत, ते स्वतः आठवले साहेबांच्या खांद्याला खांदा देऊन इंदू मिलचं स्मारक होण्यासाठी प्रयत्न करत आहे. त्यामुळे निश्चितपणे यावेळेला
विरोधकांचं मात्र याच्यावरती लक्ष आहे की महागाई वाढलेली आहे, रोजगार नाही आहे, याबद्दल काय शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, याच्याबद्दल काय सांगाल?
नाही, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी सतत मोदी साहेबांनी शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतलेले आहेत. शेतकऱ्यांच्या सगळ्या शेतकऱ्यांना सगळ्या सवलती मोदी सरकारने दिलेल्या आहेत, महाराष्ट्र सरकारने दिलेल्या आहेत आणि काँग्रेस हा खोटा प्रचार करत आहे. कोरोनाच्या काळापासून आता 80 कोटी लोकांना मोदी साहेब फुकट रेशन वाटतात. म्हणजे ज्या पद्धतीने कोरोनाच्या काळापासून ज्या पद्धतीने रोजगार बुडालेला आहे, कंपन्या बंद झालेल्या आहेत, त्यामुळे ठरवून मोदी साहेबांनी या देशाच्या गोरगरिबांना 80% लोकांना फुकट रेशन.
विरोधकांचं असं म्हणणं आहे की कोरोना काळामध्ये जो निधी आला होता तोही लोकांपर्यंत पोहोचला नाही. जो पंतप्रधानांना दिलेला निधी आहे त्याचीही चौकशी व्हावी.
कोरोनाच्या काळामध्ये कोणाचं सरकार होतं यावेळेला महाराष्ट्रामध्ये? जे सरकार जे कोरोना काळामध्ये महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होतं त्यांनी हा निधी दडपण्याचा प्रयत्न केला, परंतु केंद्रातील निधी हा या ठिकाणी मोदी साहेबांनी प्रभावीपणे राबवलेला आहे. कोरोनाची लस असेल किंवा त्यांनी जे सरकारी पातळीवर रेशन फुकट देण्याचा प्रयत्न केलेला आहे, हे सगळं मोदी साहेबांनी केलेलं आहे. गरिबांचा शिधासुद्धा मोदी साहेबांनी दिलेला आहे.
नक्कीच यावेळेस परत एकदा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब होतील आणि त्यांची हॅट्रिक होणार आहे. आणि योगायोग आमचे दक्षिण मध्य मुंबईचे खासदार माननीय राहुल शेवाळे साहेब यांचीसुद्धा हॅट्रिक होणार, हा खरं तर योगायोग आहे. आणि आज जर चेंबूर परिसरात बघितलं तर यापूर्वी जसं एक भावनिक आव्हानांना लोक बळी पडत होती त्या प्रकारचं काम या ठिकाणी होणार नाही, कारण लोक आता विकासाला महत्त्व देत आहेत आणि विकासाच्या मुदत मोदी साहेबांच्या पाठीशी ही जनता खंबीरपणे उभी. आज आपण जर सर्व मुंबईतला प्रचार बघितला तर सर्व कार्यकर्ते उत्साहात प्रचार करत आहेत, त्याचबरोबर नागरिक उत्साहात उमेदवारांचं स्वागत देखील करत आहेत. त्यामुळे राहुल शेवाळे साहेबांचा प्रचंड विजय हा नक्की आहे.
बरं, काही लोकांचं असं म्हणणं आहे की आपल्या मुंबईचे महाराष्ट्र उद्योजक गुजरातला पळवले, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
हे उद्योगधंदे इकडे तिकडे जाणं वर्षानुवर्ष चालू आहे, हे काय आजच घडत नाही आहे. मागच्या 2-3 वर्षातला काळ बघितला तर महाविकास आघाडीचं सरकार होतं, त्यापूर्वी 50 वर्ष या देशात काँग्रेसने राज्य केलेलं आहे. त्यामुळं फक्त एखाद्या सरकारला प्रश्न विचारणं उचित नाही. त्याबरोबर आपण वर्षानुवर्षे ह्या गोष्टी घडत आलेल्या आहेत, ह्या कुठेतरी महाराष्ट्रातल्या सर्व राजकीय पक्षांच्या नेत्यांनी विचार करण्याची गरज आहे. आपसातलं राजकारण काय असेल ते असेल, परंतु आपले जर उद्योगधंदे जर महाराष्ट्राच्या बाहेर जात असतील तर त्या ठिकाणी एकमत हे सर्व नेत्यांचं असलं पाहिजे.
रोजगार आणि महागाईबद्दल काय सांगाल?
हे बघा, रोजगार आणि महागाई, आपण आता केंद्राने अशा काही योजना राबवलेल्या आहेत त्या खाली शेवटच्या माणसांपर्यंत पोचत आहेत. आणि जर आपण बेरोजगारीचा विचार केला तर आज भारतामध्ये तरुण सुशिक्षित आहेत, त्यांना रोजगार मिळतो आहे, परंतु अजूनही काय बाकी आहेत, अशा शासनाच्या स्कीम येत आहेत आणि येणाऱ्या 4-5 वर्षामध्ये कोणीही बेरोजगार राहणार नाही असं मोदी साहेबांनी वचन दिलेलं आहे. त्याच विकास आणि हा बेरोजगारी याच मुद्द्यावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांनी या महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे आणि या कामासाठी आम्ही नक्कीच त्यांच्या पाठी पडू.
एकीकडे घाटकोपरमध्ये प्रचार करत असताना शिवसेना गुजरात आणि मराठी असा विषय निघाला होता आणि शिवसेनेला पत्रकं वाटण्यासाठी गुजराती बांधवांनी मनाई केली होती, याबद्दल काय सांगाल?
आता शिवसेना पक्षाचा आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा आम्हालाच थोडंसं वाईट वाटतं, कारण त्यांच्याकडे बोलायसारखं राहिलंच नाही काय, तरी शेवटचे मुद्दे गुजराती मराठी आणून फायदा नाही. आजपर्यंत तुम्ही मराठी माणसांसाठी केलं काय ते सांगा ना लोकांना. आता हे वादविवाद लावून हे मतं लोकं देणार नाहीत आणि हे दिवस आता विसरून गेलं पाहिजे. फक्त विकासाचा मुद्दा आणि जे बाळासाहेब ठाकरेंचं हिंदुत्व तुम्हाला जे जपता आलं नाही त्याचा विचार तुम्हाला हे करता आला नाही. आज तुम्ही ह्या जर गोष्ट करत आहात तर तुम्ही नेमकं केलं याचं उत्तर द्यावं.